आपण पाहत आहोत मराठे महाराष्ट्र ते पानिपतपर्यंत कसे पोचले व त्या दरम्यान त्यांचा प्रवास कसा होता, कोणत्या घटना तेव्हा घडल्या त्याचे वर्णन करण्याचा हा छोटासा प्रयत्न. काल आपण पाहिलं परतूरपासून सैन्य निघालं ते उत्तरेच्या दिशेने. सैन्यात 20,000 सैनिक होते. त्यातच गारदी यांचा तोफखाना, तसेच सैन्याबरोबर बाजार बुनगे, व्यापारी, पेशवे, सरदारांच्या कुटुंब कबिल्याची गर्दी झाली होती. त्याचं कारण मराठे हे उत्तर मोहिमेवर चालले होते. त्यातच इथून मागचे उत्तरेकडील एकही युद्ध मराठे हारले नव्हते, हा विश्वास सर्वांनाच होता. उत्तरेकडे जायचे तर काशी विश्वेश्वर, वृंदावन, मथुरा, यमुना नदी, गंगा नदी अशी अनेक तीर्थक्षेत्राच्या दर्शनाची अक्षरशः पर्वणीच होती. कारण इतर वेळी तिकडे उत्तरेकडे नुसतं तीर्थक्षेत्री जाणं त्यावेळी शक्य नव्हतं. म्हणूनच चला सैन्याबरोबर जाऊ असं म्हणत कुणाची आई, आत्या, बहीण असा कुटुंब कबिला घेऊन मराठे उत्तरेकडे निघाले होते. तसं परतूर नंतरचा तिसरा टप्पा होता बुलढाण्यातला सिंदखेड राजा, छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोळ व मासाहेबांचे माहेर. तिथेच लखोजीराव जाधवांच्या वाड्यात सदाशिवराव भाऊ विश्वासराव आपल्या सैन्याला घेऊन मुक्कामी थांबले होते. आताचा पुढचा टप्पा होता बुऱ्हाणपूर. हे दक्षिणेचे गेट म्हणून ओळखले जाते. उदगीरच्या लढाईनंतरचे हे बुऱ्हाणपूर निजामाने मराठ्यांच्या स्वाधीन केले होते. याच बुऱ्हाणपूरमध्ये उत्तरेकडील मोहिमेकडे निघालेले सर्व खाशा सरदार एकत्र येऊन सदाशिवराव भाऊंना मिळाले होते. त्यापैकी मल्हारराव होळकर, जनकोजी शिंदे, जयाजी शिंदे, जयवंतराव पवार, गोविंदराव बुंदले हे मातब्बर सरदार होते. याच बुऱ्हाणपूरमध्ये सदाशिवराव भाऊंच्या सैन्याचा फौजफाटा खूप मोठा झाला होता. असे जवळजवळ 27 खाशा सरदार मंडळी येथे एकत्र झाली होती. याच बुऱ्हाणपूरच्या वास्तूत सर्वत्र हर हर महादेव जयघोषाचा गजर आजही दुमदुमल्यासारखा आवाज येतो. त्याचवेळी याच बुऱ्हाणपूरमधून मराठ्यांनी पुण्याकडे काही पत्र लिहिली होती. त्यात असे लिहिले होते, हे गेलो आणि हे आलो, अब्दालीला पराभव करून पुण्याला लवकरच पोचतोय, असा मजकूर लिहिलेला होता. अशी मजल दरमजल करत मराठ्यांच्या सैन्याचे काफिले ग्वाल्हेरमध्ये जाऊन स्थिरावले. यात मराठ्यांचे सैन्य आता खूप वाढलं होतं. बरोबर असलेल्या तोफखान्यांमुळे एक एक पल्ला गाठायला जवळजवळ एक आठवडा लागत होता. याच ग्वाल्हेरमध्ये मराठ्यांचे वर्चस्व राहिलं होतं, परंतु त्यावेळी भाऊंचं सैन्य ग्वाल्हेरमध्येच होतं. त्यावेळी ग्वाल्हेरवर कोणाचं वर्चस्व होतं याची नोंद नाही, परंतु यांच्या आसपासचा प्रांत हा सूरजमल जाटांकडे होता असं म्हटलं जातं. त्यावेळी मराठ्यांचे सैन्य ग्वाल्हेर पार करून पानिपतकडे रवाना झालं. त्याचवेळी तिकडे यमुनेच्या तटावर मात्र अहमद शहा अब्दालीच्या सैन्यात वेगवान वाटाघाटी चालू होत्या. तसं आता मराठ्यांचं सैन्य लाखावर जाऊन पोचलं. तेव्हा त्याचवेळी जेव्हा मराठ्यांचे सैन्य रस्त्याने जात असे तेव्हा एक मोठं शहर चालल्याचा भास त्यावेळी बघणाऱ्यांना होत होता.
तसं मराठ्यांच्या सैन्यानं चंबळ घाटी ओलांडली. ती ओलांडली खरी, पण मराठ्यांच्या सैन्याचा रस्ता अडवला तो पुढे गहुलपूर येथे गंभीरा नदीने. उत्तरेकडील या मोहिमेचा कालावधी तसा 6 महिन्याचा ठरला होता. परंतु त्यावेळी मराठ्यांचं दुर्दैव म्हणावं लागेल ते म्हणजे उत्तरेकडे मोहिमेकडे जात असताना आधीच 2 महिने पावसाळ्याला मराठ्यांना सामोरे जावे लागले व तिकडील स्थिती अतिशय भयंकर होऊन गेली. 2 महिने आधीच चालू झाल्याने तेथील पावसाळा प्रचंड होत होता. उत्तरेकडील असणाऱ्या छोट्या मोठ्या नद्यांना पूर यायला सुरुवात झाली. जवळच वाहणाऱ्या गंभीरा नदीला त्यावेळी प्रचंड प्रमाणात पूर आला होता. त्यावेळेला सदाशिवराव भाऊंना व त्यांचे सैन्य गंभीरा नदीच्या काठावर अक्षरशः एक महिनाभर हातावर हात देऊन बसून राहिलं होतं. त्याचवेळी सदाशिवराव भाऊंनी गोविंदपंत बुंदेले यांना नदीपार करण्यासाठी नावांची जमवाजमव करण्याची जबाबदारी दिली होती. परंतु बुंदेले यांना या नावा काही जमवता आल्या नाहीत. त्यावेळी मराठ्यांकडे गप्पा बसण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. त्यातच सैन्याचा फार वेळ वायाला गेला होता. तिकडे मात्र अब्दालीच्या सैन्याच्या खूप मोठ्या वेगवान हालचाली सुरू झाल्या होत्या. त्यावेळी खरं तर अब्दाली लूट करण्याच्या हेतूनेच हिंदुस्थानावर आक्रमण करण्याच्या हेतूने आला होता. तो अफगाणिस्तानला खजिना लुटून घेऊन निघण्याच्या तयारीतच होता. परंतु त्याला धर्माच्या नावाखाली त्यावेळी नजीबने रोखून धरलं होतं. त्याचवेळी बाकी हिंदू राजांच्या मनातही मराठ्यांविषयी मतभेद पसरले होते. त्यामुळे मराठ्यांच्या बाजूने यायला ते तयार झाले नव्हते. तसा पुढचा टप्पा आला मथुरा. मराठी सैन्य आता श्रीकृष्णांच्या भूमीत पोचले. मराठ्यांसाठी ती खूप मोठी पर्वणी होती. ती म्हणजे तीर्थक्षेत्राच्या भेटी, दर्शन, पूजा अर्चा. त्यावेळी सैन्य तेथे यमुना नदीच्या तीरावर आले तेव्हा तेथे वेगवेगळ्या धार्मिक विधी करण्यासाठी सर्वजण व्यस्त झाले. त्यात सदाशिवराव भाऊ, विश्वासराव यांचा कुटुंब कबिला या तीर्थक्षेत्री येऊन अक्षरशः रममाण झाला. त्यातच अधिक महिना चालू होता, त्यामुळे तीर्थस्थानी देवपूजा आरती करण्याचा मोह मराठ्यांना आवरला नाही. हेच मराठ्यांसाठी त्यावेळी अडचणीचे ठरले. तसं भाऊंनी आपला मोर्चा दिल्लीकडे वळवला. त्यावेळी गार्दीच्या तोफेने दिल्लीत पोचताच आपली सलामी दिली. तोफांच्या गगनभेदी आवाजाने दिल्ली संपूर्ण हादरली. त्यावेळी भाऊंनी दिल्ली काबीज केली. त्यावेळी दिल्लीवर कोणाचीही सत्ता नव्हती. त्यामुळे दिल्ली ताब्यात घेतल्यानंतर दिल्लीवर आता फक्त मराठ्यांचाच भगवा फडकवणार होता हे निश्चित होतं. परंतु दिल्लीच्या आसपास असलेल्या प्रांतात सूरजमल जाट यांचा प्रांताचा विस्तार झाला होता. त्यामुळे दिल्लीवर आपलं तख्त असावं असं सूरजमल जाटला मनापासून वाटत होतं. परंतु मराठ्यांच्या मनसुब्याची चाहूल त्याला लागली आणि त्याने अचानक 20,000चं सैन्य घेऊन तो एका रात्रीत दिल्ली सोडून निघून गेला. तसं त्यावेळी दिल्लीत 2 महिने मराठा सैन्यांनी आपलं वास्तव्य केलं. तिथेच आजच्या शंकर रोडजवळ सदाशिवराव भाऊंच्या छावण्या लागल्या होत्या त्या लाल किल्ल्यापर्यंत. म्हणूनच त्या ठिकाणाला आजही आपण गेल्यावर आपल्याला असे दिसेल, पेशवे रोड म्हणून असं नाव दिलेलं आहे, कारण तेथे आजही असे म्हणतात हा पेशव्यांचा रस्ता आहे.
आपण काल आणि आज मराठ्यांच्या महाराष्ट्र ते दिल्लीपर्यंतच्या पाऊलखुणा पाहिल्या. उद्या काही युद्धाचे वर्णने करण्याचा प्रयत्न करणार आहे. तोपर्यंत धन्यवाद.